घरात काही पूजा असली की लहान लेकरं मुद्दाम त्रास देतात आणि परिणामी पूजेला उशीर होतो. तसाच कानाचा त्रास देण्यामुळे आज मला खूप उशीर झालेला आहे. तर आज आहे हरितालिकेची पूजा. घरोघरी ही पूजा केली जाते. कुमारिका मुली आणि सौभाग्यवती महिला, विवाहित महिला पण ह्या पूजा करतात. तसेच वाळूचं शिवपिंड स्थापन करून प्रत्येक झाडाची 16 पाने ह्याला वाहिली जातात. ही पूजा सर्वप्रथम पार्वती मातेने केली होती. तर मला माहीत असलेली कहाणी तुम्हाला सांगते. पूर्वी हिमालयाने जेव्हा पार्वती मातेचा विवाह विष्णूशी ठरवला होता तेव्हा त्या खूप नाराज झाल्या. तुम्ही जर माझा विवाह विष्णूशी केला तर मी प्राणत्याग करेन असं म्हणून त्या अरण्यात गेल्या. त्यांनी बरीच वर्ष कडकडीत उपवास करून तपश्चर्या केली, हे हरितालिकेचं व्रत केलं आणि या व्रताला प्रसन्न होऊन महादेवांनी पार्वती मातेचा पत्नी म्हणून स्वीकार केला. म्हणूनच त्यांच्या प्रेमाचं प्रतीक बघून सर्वजण हे व्रत करतात. तसेच आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून हे सौभाग्यवती महिला या व्रत करतात आणि कुमारिका महिला आपल्याला इच्छित वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. तर इथे छान प्रकारे माझी पूजा संपन्न झाली. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.